नमस्कार बीडकर, आपण पाहू शकतो तर बीड शहरालगत असलेली ही बिंदुसरा नदी आपण पाहू शकतो. लाईव्ह दृश्याच्या माध्यमातून आपण पाहू शकतो तर बीड शहराजवळील, बीड शहरालगत असलेल्या बिंदुसरा नदी पात्रात आपण मोठ्या प्रमाणावर पाहू शकतो, मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सध्या सुरू आहे आणि नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. काय सांगाल ह्या पुलाची अवस्था? नक्कीच आपण पाहिलं तर हे बीड शहरातील सुभाष रोड म्हणजेच आंबेडकर पुतळा या रोडवर आपण आहोत आणि पाहिलं तर आपण या पुलावर कठडे देखील नाही आहेत. बीड शहर प्रशासनाच्या वतीने आपण सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदी काठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. YouTube, YouTube, YouTube. Adarsh polkhol, polkhol.
आदर्श भाऊ. लाईव्ह चालू आहे, बघा.
शहरातील नदी पात्रा परिसरात आपण पाहू शकतो कशा पद्धतीने अतिक्रमण देखील झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील पुराची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क होण्याचे देखील आवाहन प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. सध्याचे हे लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतो. बीड शहरालगत असलेल्या बिंदुसरा नदी पात्रात लाईव्ह सध्या सुरू आहे.
मोठ्या प्रमाणावर पाणी सुरू आहे आपण पाहिलं तर नक्कीच, आणि पाऊस देखील सुरूच आहे, त्यामुळे प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.